पुणे शहर गुरबाणीच्या सुरांनी आणि श्रद्धेच्या प्रकाशाने उजळलं. आज आहे श्री गुरुनानक देवजींचा पाचशे छप्पनावा प्रकाश पर्व, जो पुण्यात मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात साजरा करण्यात आला. कॅम्प परिसरातील गुरुद्वारा गुरु नानक दरबार येथे सकाळपासूनच भाविकांची प्रचंड गर्दी उसळली होती. सतनाम श्री वाहेगुरूचा जयघोष करत हजारो भक्तांनी दर्शन घेतलं. याच ठिकाणी लंगर सेवा, आरोग्य शिबिर, महिलांसाठी तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सर्वधर्मीय नागरिकांनी या सेवेत सहभागी होऊन एकता आणि मानवतेचा संदेश दिला. गुरुद्वारा परिसर दिव्य सजावटीने उजळला होता. वातावरणात फक्त श्रद्धा, प्रेम आणि सेवाभावाचीच लहर होती.
आज मंगलमय वातावरण असेल किंवा भक्तिमय वातावरणामध्ये पुण्यातील संपूर्ण जे काही शहर आहे ते गुरु नानक जयंतीनिमित्त आनंदाचं आणि भरभराटीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. आपण कॅम्प भागात आलोय, ज्या ठिकाणी गुरु नानक जयंतीच्या निमित्तानं त्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम आज समाजोपयोगी उपक्रम असतील तर ते राबवण्यात आले. आपण नेमकं त्यांच्याकडे जाणून घेऊया की कशा प्रकारे आजचा आनंद उत्सव साजरा करतो.
आज गुरु नानक देवजी यांचा पाचशे छप्पनवा प्रकाश उत्सव आम्ही साजरा करत आहोत. सकाळी सात वाजेपासून इथं कीर्तन आणि कथा आणि त्याचे विचार ते सगळे चालू आहेत. दुपारी तीन वाजता त्यांनी थोडं रेस्ट घेतली, त्यात आता परत सात वाजेपासून रात्री बारा वाजेपर्यंत कीर्तन वगैरे होणार आहे. आमच्याकडे पंजाबहून कीर्तनकार आलेले आहेत. आमचे एस जी पी सीचे मेंबर आणि आमचे कथावाचक जगदेव सिंग ते पण आलेले आहेत. त्यांची विचार आम्ही सगळे ऐकून खरं गदगद झालो सगळे आम्ही, कारण त्यांनी इतके सुंदर इतके सुंदर इतके सुंदर तरीकेने त्यांनी सगळं समजून सांगितलं. गुरु नानक देवजीचे विचार त्यांनी आम्हाला समजून सांगितले. तसेच आमच्या सकाळपासून सात वाजेपासून इथं आठ लंगर प्रसादचा चालू आहे आणि कमीत कमी माझ्या हिशोबाने लाख ते सव्वा लाख लोक आतापर्यंत दर्शन घेऊन गेलेत आणि साठ सत्तर हजार लोकांनी भोजनचा आस्वाद घेतला आहे. आणि आम्ही इथं जे मेडिकल कॅम्प वगैरे लावले त्याच्या बाबतीत आमचे मेडिकलचे सेक्रेटरी सुरेंद्र सिंग धुप्परजी बोलतील.
तर कशा पद्धतीने हा उपक्रम राबवत आहे आणि सकाळपासूनच पूर्णपणे जे काही आरोग्याचा चेकअप चालू आहे किंवा महिलांसाठी वेगवेगळे या ठिकाणी आरोग्य चेकअपचे उपक्रमही राबवला, तर कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
गुरु नानक देवजीचा जे उपदेश होता सरबत दा भला, त्याच्या म- त्याच्या मध्यस्थ आम्ही दोन मेडिकल कॅम्प केलेले आहेत फ्री. त्याच्यामध्ये I care camp आमचा दोन तारखेला सुरू झाला आणि आज त्याची समाप्ती झाली. त्याच्यामध्ये पाचशेच्या वर लोकांनी त्या आय कॅम्पचा फायदा अं, म्हणजे घेतलेला आहे. आणि दुसरा कॅम्प आम्ही वुमन्स हेल्थ केअर कॅम्प केला, त्याच्यामध्ये सर्वायकल कॅन्सर आणि मॅमोग्राफी हे दोन्ही चेकअप झाले. ते शंभर पेक्षा जास्त लोकांनी त्याचा फायदा उठवलेला आहे. आणि तिसरा म्हणजे आम्ही आजच्या दिवशी फार्मसीचं उद्घाटन केलेलं आहे. त्याच्या फार्मसीच्या अंडर आम्ही कॉस्ट प्राइस मध्ये औषधे उपलब्ध करून देऊ लोकांना. आणि माझी हे अ, विनंती आहे की सर्व लोकांनी याचा फायदा घेतला पाहिजे.
आज गुरु नानक जयंती आहे, तर अध्यात्म आणि युवक वर्ग याला कसं जोड जोडतात?
धन्यवाद.
सगळ्यांना एक सारखं शीख समाजामध्ये आम्ही सर्व सर्वप्रथम गुरु नानक देवजी यांना मानतो, कारण त्यांनी हे धर्माची स्थापना केलेली आहे. त्यांनी एक गोष्ट चांगली सांगितली आहे की तुम्ही आपसे नीचा कोई नहीं, आप.
आज गुरु नानकांची जयंती, या जयंतीनिमित्त पुण्यामध्ये सगळीकडे आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. आप-, आपण आता कॅम्पमधील गुरु नानक जयंतीनिमित्त जो काही उत्सव साजरा होतो या ठिकाणी आलो आहोत. या निमित्तानं काही, अ, या ठिकाणी लोक आले तर त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की आज आजचा जो आनंद उत्सव आहे त्या उत्सवानिमित्त काय सांगाल?
सर, आज हे मोठा उत्सव आहे गुरु नानक अ, अ, महाराजजीचा हे जन्म अ, उत्सव आहे. तर हे अ, सगळे जितके जातीचे लोक आहे आपले महाराष्ट्रामध्ये, देशभरमध्ये, हे सगळं प्रांतीचे लोक हे वाढदिवस सादर करतात. कारण गुरु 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 नानक देव महाराजजीची टीचिंग असं होती, जसं आपल्याला आपले आई वडील जे शिकवतात तेच गुरु नानक देवजीची टीचिंग होती की सगळं माणूस जात एकच आहे, ह्याच्यामध्ये काय अ, वेगळं काहीच नाही, ते सगळं एकच आहे आणि एका प्रेमाने सगळं राहायला पाहिजे देशमध्ये. आणि हे देश आपला घर आहे, घरमध्ये आपण सगळं प्रेमाने राहिले तर घरची अजून बरकत वाढतात सर.
या जयंतीच्या निमित्तानं जो युवक युवक वर्ग असेल किंवा आजची जयंती असेल त्याला या गोष्टींना कसं जोडतात?
अ, सर, अ, सर युवक वरला ऍक्च्युली सगळं माहीत असतो, पण आई वडील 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 सम- समोर, शिक्षकचे समोर हे असं दाखवतात की काय माहिती नाही. कारण आज मी बघितलं गेटवर मीच होतो सर, तर इतके यंगस्टार लोक आले होते आणि त्यांचे तोंडात सगळ्यांचे हेच होतं, वाहेगुरु वाहेगुरु असं करून सर. आणि सर त्यांना बघून भरपूर आनंद झाला.